महाराष्ट्र ब्रिज असोसिएशनचे सरचिटणीस तथा क्रीडा क्षेत्रात सर्वत्र चौफेर वावर असलेले हेमंत पांडे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून कोहिनूर इंटरनॅशनल स्कूलमध्ये कॅरम जिल्हा अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिक जिल्हा carrom association, D S F आणि कोहिनूर इंटरनॅशनल स्कूल तसंच कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने होणाऱ्या या स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्यास नाशिक डिस्ट्रिक्ट ऑल गेम्स असोसिएशनचे उपाध्यक्ष चंद्रशेखर सिंग, उत्सवमूर्ती हेमंत पांडे, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त आनंद खरे, राजू शिंदे, कोहिनूर इंटरनॅशनल स्कूलच्या संचालिका मंजिरी आहिरे, महाराष्ट्र शटलकॉक असोसिएशनचे अध्यक्ष अशोक कदम, क्रीडा संघटक दीपक निकम पाटील, राजेंद्र कदम उपस्थित होते. प्रारंभी आयोजकांतर्फे पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर आनंद खरे यांनी हेमंत पांडे यांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा घेऊन त्यांना शुभेच्छा प्रदान केल्या.
तेवीस जून हा जागतिक ऑलिम्पिक दिवस असतो आणि तेवीस जून ते तीस जून आपण नाशिकमध्ये ऑल गेम असोसिएशनच्या वतीने हा पूर्ण ऑलिम्पिक दिवस आणि ऑलिम्पिक डे साजरा करत असतो. हेमंत पांडे त्याचे विश्वस्त आहेत. चंद्रशेखर सिंग सर या ठिकाणी उपस्थित आहेत. ते या ऑल गेम असोसिएशनचे उपाध्यक्ष आहेत आणि वेगवेगळ्या खेळांमध्ये ते आपल्याला मार्गदर्शन करतात आणि जी काही मदत लागेल आपल्याला खेळासाठी, खेळाडूंना जे काही साहित्य असेल किंवा इतर काही त्यांना आवश्यकता असेल, या सगळ्यांसाठी पांडे सर, सिंग सर, देशमुख सर आज आले नाही, देशमुख सर आहेत, अशोक दुधाळे सर आहेत आणि आम्ही सगळी टीम आमची, हे सगळं आम्ही या ऑल गेम असोसिएशनच्या वतीने या स्पर्धांचं आणि उपक्रमाचं आयोजन करत असतो. आणि गेल्या चार वर्षापासून मला सांगायला इथे उद्देश अ, अ, अभिमान वाटेल मॅडम की आम्ही गेले चार वर्षे जो ऑलिम्पिकला भारताचं प्रतिनिधित्व केलेलं आणि ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळवलेले अशा खेळाडूंना आम्ही बोलवत असतो दरवर्षी.
चंद्रशेखर सिंग आणि हेमंत पांडे यांनी समयोचित भाष्य करताना खेळाडूंना मार्गदर्शन केलं.
Come to the sports day, I would like to uh, wish Pandey sir, wish you a very happy birthday, sir. ये प्रोग्राम आज का पांडे साहब के बर्थडे के विशेष रखा गया है और हम सभी की ढेर सारी शुभकामनाएं आपके साथ हैं। तो अ, इसके साथ मैं अ, अ, आप सभी को, सारे ऑर्गेनाइजर्स को, आप सबको बहुत बहुत धन्यवाद देता हूँ, आपने मुझे बुलाया। और अ, अ, जैसा कि सर अभी बता रहे थे कि I represent the All India, sorry, All Games Association Nashik का अपना। तो उसके माध्यम से हम लोग स्पोर्ट्स की एक्टिविटी को बढ़ावा देने के लिए, इंकरेज करने के लिए जो भी अ, करना होता है, हम करते रहते हैं हमेशा। और अ, मुझे बोलते हुए खुशी हो रही है, sports is basically teaches the discipline.
And uh, it gives a lot of enthusiasm, courage to face the challenges in time to come. So for the boys and girls sitting here, whoever is participating in the sports activity, that is going to help you in the long term, not only in terms of your health, but in terms of your brain and mind as well.
तुम्हाला चालता चालता कार दिसते. आम्ही लहान असताना आम्हाला असं वाटायचं, अरे बापरे, ही कार आहे, आपल्या ह्याच्यात बसायला मिळालं तर किती बरं वाटेल आपल्याला. किंवा एखाद्याच्या घरी टी व्ही, आपल्याला जाऊन एखादी मालिका बघता येईल का? तर आता तसं काही राहिलेलं नाही. मग आता विशेष काय आहे? मग आता विशेष कशात आहे? तर आपलं जे शरीर आहे, आपण जे स्वास्थ्य आहे, हे फक्त खेळामुळे येऊ शकतं आणि त्याच्यासाठी आज लोक धडपड करतायत. आता कोणी सायकलसाठी, स्कूटरसाठी, कारसाठी कोणी धडपड करत नाही. आज अंडर फॉर्टीमध्ये इंडियामध्ये हायेस्ट रेट आहे की लोकांना हार्ट अटॅक येत आहे किंवा डायबिटीस आहे. त्यामुळे आज जर तुम्ही स्पोर्ट्समध्ये जर लोपित राहिला तर स्पोर्ट्समध्ये डेफिनेटली तुम्हाला चांगलं स्वास्थ्य मेंटेन करता येईल आणि आज ती काळाची गरज आहे. एक झालं स्पोर्ट्स, आणि स्पोर्ट्समुळे अजून काय मिळतं तर मित्र मिळतात. हे आजकाल जे व्हॉट्सअपवरती, इंस्टाग्रामवरती लाईक किती काय, त्याच्यात नाही मला इतके लाईक आले, लोक जे नाराज होतात, हे जर का ॲक्च्युअल ग्राउंडवर जायला लागले तर या व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम वगैरे याची काही गरज नाही कोणाला.
कॅरम स्पर्धेचं उद्घाटन उपस्थितांच्या हस्ते झालं. टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या स्पर्धेत चौदा आणि सतरा वयोगटातील खेळाडूंनी सहभाग घेतला आहे. दीपक निकम पाटील यांनी सर्वांचे आभार मानले.
आपण आयोजित केलेल्या कार्यक्रमाला उत्तर देताना श्रीयुत पांडे सरांनी आपल्याला सांगितलं की तुम्ही मला आज खूप मोठेपण दिलं. सर तर तसे खूप मोठे आहेत, मी सांगावं असं नाही, पण माणूस मोठा नसतो, त्याचं कर्तृत्व मोठं असतं. नाशिक जिल्ह्यामध्ये विविध स्पर्धांच्या माध्यमातून, ऑलिम्पिक सप्ताह राबवण्याच्या माध्यमातून सरांनी कॅरमसारख्या खेळाला व इतर अनेक खेळांना जे पाठबळ दिलं, जो प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. मागच्या ऑलिम्पिकला ज्या स्पर्धा आपल्या झाल्या त्या स्पर्धांच्या उद्घाटनाला देखील मी उपस्थित होतो. सरांनी त्या स्पर्धेकरता त्यांचं सर्व पाठबळ आपल्याला दिलेलं होतं व त्या स्पर्धांचं आभार प्रकट करणं व तुमच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देणं हे दुधारे सरांचं माध्यम हे आहे. पांडे सर, दुधारे सरांचं कोणालाही शुभेच्छा देण्याचं माध्यम क्रीडा स्पर्धा आहे. ते क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून कोणत्याही मोठ्या व्यक्तीला सन्मान देतात आणि त्या सन्मानाचा आपण स्वीकार केला, त्याबद्दल मी आयोजकांच्या वतीने आभार मानतो.
याप्रसंगी आयोजक अभिषेक मोहिते, भूषण बटाटे, उमेश शेरभक्त, भरत खत्री, नकुल चावरे, उत्कर्ष परदेशी, यश कुमावत उपस्थित होते. गणेश ढोकळे यांनी सूत्रसंचलन केलं. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.